आज चोपडा तालुक्याची मान्सूनपूर्व आढावा बैठक सर्व शासकीय कार्यालयामध्ये पार पडली. या बैठकीत महत्त्वाचे जे शासकीय विभाग आहे याच्यामध्ये प्रमुख महसूल, ग्रामविकास, नगरविकास, पोलीस, सिंचन, पाटबंधारे, परिवहन, महिला बालविकास असे सर्व कार्यालय प्रमुख या ठिकाणी उपस्थित होते. आणि मान्सून पूर्व आणि मान्सून काळात एखादी आपत्ती आल्यानंतर प्रत्यक्ष करावयाची कारवाई आणि प्रतिबंधक उपाययोजना ह्या सगळ्यांचा सांगोपांग चर्चा करण्यात आली. सर्व विभागांना त्या त्या विभागांचे जिल्हास्तरीय प्रमुख यांनी जबाबदारी नेमून दिलेली आहे. यात प्रामुख्याने त्यांनी आपापले नियंत्रण कक्ष कार्यान्वित करणे, आपल्याकडे सर्व साधनसामुग्री तयार ठेवणे आणि आपत्ती काळात उपलब्ध मनुष्यबळ आणि सामग्री यांच्या साहाय्यानं आपत्तीला सामोरे जाणे या गोष्टी विशेष सूचित करण्यात आले. यापूर्वी या तालुक्यामध्ये मोठ्या आपत्तीचा इतिहास जरी नसला तरी काही अपवादात्मक घटना घडलेल्या आहेत. त्यापासून बोध घेऊन आम्ही सर्व शासकीय विभाग प्रमुख मान्सून 2025मध्ये संपूर्ण काही कालावधीमध्ये जे काही प्रसंग उद्भवतील त्यासाठी सामोरे जाण्यास सज्ज आहोत.
रावसाहेब, या संदर्भात नागरिकांना काय आव्हान करू इच्छिता आपण?
नागरिकांना आपत्ती काळामध्ये किंवा संपूर्ण मान्सून काळामध्ये एक प्रमुख आव्हान आहे की जेव्हा मोठ्या प्रमाणात पाऊस सुरू असेल, ढगफुटी सदृश परिस्थिती असेल, विजा चमकत असतील, तर त्यावेळेस जर गरज असेल तेव्हाच आपण घराबाहेर पडणं अपेक्षित आहे. घर किंवा त्याचे व्यापार आणि नोकरी जागा या ठिकाणी त्यांनी थांबावं. त्यासोबतच जर रस्ते नंतर काही इमारती जर वापरण्यायोग्य नसतील तर त्या ठिकाणी आपण थोडं त्या ठिकाणी वाट बघून पाण्याचा प्रवाह ओसरण्याची वाट बघावी, मग आपण ते रस्ते ओलांडावे. विशेष करून ज्या काही विशिष्ट वस्ती आहेत, ज्या ठिकाणी कच्चे घरं आहेत किंवा जुने घरं आहेत किंवा जीर्ण झालेल्या इमारती आहेत, त्या आम्ही घोषित करून त्या ठिकाणी त्या नागरिकांना तिथे थांबू नका असं आम्ही आवाहन करणार आहोत. मात्र ह्या संपूर्ण प्रसंगामध्ये तसं काही घडल्यास आपण त्या ठिकाणी त्यांना स्थलांतर गरज पडली तर आपण तशी यंत्रणा जिल्हा परिषद शाळा किंवा खाजगी शाळा किंवा इतर जी काही सामाजिक भवन आहे, समाज मंदिर आहे, त्या ठिकाणी आपण पर्याय व्यवस्था केलेली आहे.
ओके.